Kolhapur शहरासह ग्रामीण भागातील होतकरू आणि गुणवत्तापूर्ण तरुणांना परिपूर्ण मार्गदर्शन करून आर्मी आणि इतर भरती प्रक्रियेत मोठ्या संख्येनं यशस्वी करणारी अकॅडमी म्हणून वागरे पाटील फाउंडेशन प्रसिद्ध झालंय. नुकत्याच झालेल्या आर्मी भरतीच्या निकालात फाउंडेशनचे तब्बल एक डझन उमेदवार तर आजपर्यंत संस्थेचे पाचशे बासष्टहून अधिक उमेदवार विविध सरकारी नोकरीमध्ये निवडले गेले आहेत. त्यामुळे वागरे पाटील फाउंडेशन म्हणजे भरतीची फॅक्टरी आहे असे गौरवोद्गार प्रसिद्ध मॅरेथॉनपटू आणि क्रीडा प्रशिक्षक सुरेश चेचर यांनी काढले. Kolhapur आतील वागरे पाटील फाउंडेशनच्या यशस्वी उमेदवारांच्या सत्कार समारंभात ते बोलत होते. दोन हजार सोळा सतरा साली सात विद्यार्थ्यांना घेऊन ज्ञानेश्वर वागरे पाटील यांनी Kolhapur आत सिद्धाळा गार्डन इथं वागरे पाटील फाउंडेशन सुरू केलं. अत्यंत प्रामाणिकपणे आणि अचूक मार्गदर्शन, भरपूर सराव, लेखी आणि मैदानी परीक्षा जिंकण्यासाठीचा मंत्र आणि तज्ज्ञांकडून केलेलं नियोजनबद्ध मार्गदर्शन याच्या जोरावर संस्थेनं पहिल्या वर्षीपासूनच पोलीस भरती, आर्मी भरती, स्टाफ सिलेक्शन, तलाठी, ग्रामसेवक अशा विविध स्पर्धा परीक्षांमध्ये शेकडो विद्यार्थ्यांना यशस्वी केलंय. नुकत्याच झालेल्या आर्मी भरतीच्या निकालात वागरे पाटील फाउंडेशनचे एक डझन विद्यार्थी सिलेक्ट झालेत. या विद्यार्थ्यांचा सत्कार क्रीडा प्रशिक्षक सुरेश चेचर, भोगावती साखर कारखान्याचे संचालक पांडुरंग पाटील यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत झाला. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धा परीक्षेत यशस्वी होण्याची क्षमता असते, चिकाटी असते, मात्र योग्य मार्गदर्शनाअभावी हे विद्यार्थी मागे पडतात. अशा शेकडो विद्यार्थ्यांना फाउंडेशनमार्फत माफक दरात प्रशिक्षण देऊन यशस्वी केलंय असं ज्ञानेश्वर वागरे पाटील यांनी सांगितलं. तसंच अनाथ विद्यार्थ्यांना मोफत आणि गरीब विद्यार्थ्यांना सवलतीच्या दरात प्रशिक्षण देऊन अकॅडमीनं सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. त्यामुळंच अकॅडमीच्या स्थापनेपासून आतापर्यंत तब्बल पाचशे बासष्टहून अधिक उमेदवार विविध सरकारी सेवेमध्ये निवडले गेल्याचं ज्ञानेश्वर वागरे पाटील यांनी सांगितलं. तर विविध स्पर्धा परीक्षांमध्ये यावर्षी संस्थेचे ब्याऐंशी उमेदवार निवडले गेले आहेत, तर काही परीक्षांचा निकाल बाकी असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान क्रीडा प्रशिक्षक सुरेश चेचर यांनी वागरे पाटील यांच्या प्रशिक्षणाचा आणि संस्थेच्या उज्ज्वल निकालाबाबत गौरवोद्गार काढले. यावेळी राहुल चौगले यांच्यासह फाउंडेशनचे शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.